माजी शिक्षक आमदाराच्या मुलाच्या घरात अज्ञात चोरांनी हातसफाई केल्याची घटना समोर आली आहे. यावेळी चोरट्यांनी रोख रकमेसह चांदीच्या मूर्ती आणि नाणी चोरून नेल्याची माहिती समोर आली आहे. देवपूर भागातील वलवाडी परिसरातील धनदाई नगर प्लॉट नंबर 16 या ठिकाणी माजी शिक्षक आमदार दिलीप सोनवणे यांचा मुलगा चेतन कुमार सोनवणे यांचा बंगला आहे. चेतन कुमार हे व्यवसायानिमित्त नाशिक या ठिकाणी स्थायिक झाल्यानं ते धुळे येथील बंगल्यात येत असतात. मंगळवारी सकाळच्या सुमारास सोनवणे यांच्या घरी नेहमीप्रमाणे साफसफाईसाठी आलेल्या महिलेला घराचं कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आलं. यावेळी त्यांनी तात्काळ नाशिक या ठिकाणी सोनवणे यांच्यासोबत संपर्क साधला. यावेळी घरात चोरी झाल्याची माहिती चेतन कुमार सोनवणे यांनी देवपूर पश्चिम पोलीस ठाण्यात दिली.
मी चेतन कुमार सोनवणे, प्लॉट नंबर 16, द्वारकामाई बंगलो, धनदाई नगर, स्टेडियम चौक, धुळे. आज सकाळी 7:30 वाजता आमच्या कामवाल्या बाई आल्या असतात, त्यांना कुलूप तोडलेले दिसले. त्यांनी मला कळवले. मी बाहेरगावी असल्यामुळे साधारण 8:30पर्यंत मी आलो. आल्यानंतर पोलीस स्टेशनला कळवले. पोलीस स्टेशनवरून संबंधित कर्मचारी इथं दाखल झाले. त्यानंतर त्यांनी फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडसाठी इन्फॉर्म करून आता ते आमच्या इथं आलेले आहेत. कोणीतरी अज्ञात व्यक्ती आमच्या घरात घुसून साधारण काही कॅश, सुट्टे कॉईन असतात ते आणि चांदीचा गणपती अशा स्वरूपातलं चोरी आमच्या इथं झालेली दिसते. पोलीस सहकार्य करीत आहेत आणि आम्ही समाधानी आहोत. धन्यवाद.
यावेळी पोलिसांसह श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनी सोनवणे यांच्या घराची पाहणी केली असता घरातील सामान अस्ताव्यस्त दिसून आले. तर कपाटातील रोख रक्कम 16,000 रुपये, चांदीची गणेश मूर्ती, चांदीचे नाणे असा ऐवज चोरांनी लांबवल्याचं समोर आलंय. या प्रकरणी मंगळवारी दुपारी उशिरापर्यंत पोलिसात नोंद करण्यात आली असून या प्रकरणी पुढील कारवाई पोलिसांकडून केली जाते. मात्र चक्क माजी शिक्षक आमदारांच्या घरी चोरट्यांनी हातसफाई केल्यानं संपूर्ण शहरभरामध्ये खळबळ उडाली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.